लगेचच लाईव्ह तासाला सुरुवात झालेली आहे. छान असं. चला तर पाचवी स्कॉलरशिपसाठी आपण तासाला सुरुवात केलेली आहे. चला रे. चला. हा, इकडं लक्ष द्या. तर चला, इथं एक आकृती देतो चौरसाची. चला, एकूण चौरस सांगायचे तुम्हाला. हा, इकडं लक्ष द्या. तर एकूण चौरस किती या आकृतीमध्ये? एकूण चौरस किती? अतिशय सोपा आहे मित्रांनो. काय करायचं पहा. तर इथं नंबर द्यायचे 1, 2, 3, 4, 5 आणि 6. इथं नंबर द्या 2, 3, 4. आडवे उभे नंबर दिले. नंबर दिल्यावर काय करायचं तुम्ही, असं जोड्या लावायच्या. तिकडला शेवटचा, हा शेवटचा, आणि यांचा गुणाकार करून बेरीज करायची आपल्याला. इकडून दुसरा, खालून दुसरा, तर इकडून तिसरा, तिकडून तिसरा. आता जोडीदार नाही तिरका, मग मोठा अंक घ्यायचा. काय करायचं? मोठा अंक. ठीक आहे. तर आता बघा, 4 दोन्ही काय झाले 8, 5 त्रिक काय झाले 15, 6 चौक 24, मोठा अंक 3. मग याची बेरीज किती झाली बघा, 15 आणि 8 23, 23 आणि 24 47, 47 आणि 3 50. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 50. या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे 50. कळायलंय? कळायलंय का? चला चला, कळायलंय? समजा दोन्ही बाजू इकडं बघा, समजा हा इथं बघा. आता आता दोन्ही बाजू बरोबर आल्या, 1 2 3 1 2 3. त्या टायमाला काय करा, डायरेक्ट वर्ग करा. 1 2 3 चे फक्त वर्ग करायचे. 1चा वर्ग अधिक 2चा वर्ग अधिक 3चा वर्ग. दोन्ही बाजू सारख्या आल्या की तुम्ही फक्त वर्ग करा, कारण हे बी सारखंच येणार ना. 3 त्रिक 9 येणार, हे दोन्ही 4 येणार आणि ही एक संख्या येणार. मग इथं डायरेक्ट वर्ग करायचे दोन्ही बाजू सारख्याच. बघा, 1चा वर्ग 1, 2चा 4 आणि 3चा 9. तर या आकृतीमध्ये किती चौरस आहेत? तर 4 आणि 1 5, 9 आणि 5 किती 14. तर या आकृतीमध्ये 14 चौरस आहेत. आणि चौकोन सांगितलं, चौकोन सांगितलं तर ही एक बेरीज करायची आडवी, उभी एक करायची. समजा त्यानं सांगितलं चौकोन काढा, तर त्या टायमाला काय करायचं, आता आडवी बेरीज काय झाली, 3 आणि 2 5 आणि 1 6. हां, आडवी बेरीज करायची, उभी बेरीज करायची आणि पुन्हा गुणायचं. तर 3 आणि 2 5 आणि 1 6. तर चौकोन किती, तर चौकोन असतील 6 6 36. ठीक आहे. आणि चौरस सोडून चौकोन किती म्हणलं तर हे चौकोनात सगळेच आले. हा, तर ह्याच्यात काय करायचं, पुन्हा हे चौरस मायनस करायचे. चौरस सोडून चौकोन किती असं जर विचारलं तर मग इकडं लक्ष द्या, 6 मधून 4 गेले 2, 3 मधून 1 गेला 2. कळायला? अशा पद्धतीनं चौकोन आणि आयतला आडवी बेरीज करायची, उभी बेरीज करायची आणि त्यांचा गुणाकार करायचा. आणि चौरसाला तिरकस गुणाकार करून बेरीज करायची. कळायला? समजा तुम्हाला आज पुन्हा आकृतीवर गेलोय. आता समजा तुम्हाला असा रेषाखंड दिला बघा, आणि याच्यात काही भाग दिलेत, तर याच्यामध्ये काय करायचं, तुम्ही डायरेक्ट नंबर द्यायचे 1 2 3 4 5 आणि यांची बेरीज करून उत्तर द्यायचं. 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15. तर या आकृतीमध्ये 15 रेषाखंड आहेत. किती रेषाखंड आहेत? 15. किंवा वर्तुळ दिलं एखादं, की बाबा म्हणले वर्तुळावर काही बिंदू दिले, ठीक आहे. आणि पुन्हा म्हणला वर्तुळावरील दोन बिंदू एकत्र जोडून किती रेषाखंड तयार होतील, तर हे काढत बसायचं नाही का. इकडं बघा, रेषाखंड काढताना काय करायचं, एकूण बिंदू जेवढे आहेत त्याच्यापेक्षा एक ना कमीची बेरीज करायची. 1 2 3 4 5 6 7. याला समजा त्यानं नावं दिली अशी D F G.
असे नावं दिली तर किती आहेत बघायचे, त्याच्यापेक्षा एक ना कमीची बेरीज करायची. आता तुम्हाला क्रमवार बेरीज येते. आता हे बिंदू 6 राहिले, 7 आहेत तर 6 याची बेरीज करायची. 1 ते 6 तुम्ही लिहून करा, नसेल तर क्रमवार संख्येची बेरीज सूत्र 6 गुणिले 7 भागिले 2, बे त्रिक 6 आणि 7 त्रिक 21. तर याच्यामध्ये किती रेषाखंड तयार होतील? 21. नाहीतर तुम्ही असं काढीत बसणार 3 4 5 हे असं आहे का नाही. पुन्हा याच्यामधून ये 2 3 4 5 याच्यामधून काढीत बसणार पुन्हा तुम्ही 1 2 3 4, हां असं काढीत बसणार तुम्ही 1 2 3, पुन्हा इथं 1 2, पुन्हा इथं 1, याच्यामधून बसणार आहे. आणि हे मोजत बसल्यावर तेवढंच येतं. हा, तर हे करायची गरज नाही. कळाले रेषाखंड? पुन्हा तुम्हाला एखादा त्रिकोण दिला, इकडे लक्ष द्या, याच्यामध्ये समजा एक त्रिकोण दिलाय, त्याच्यामध्ये असं शिरोबिंदूतून अशा दोन रेषा काढल्या. याच्यामध्ये किती त्रिकोण तयार होतील तर असे नंबर द्यायचे इथं 2 3 आणि 2 5 आणि 1 6, तर याच्यामध्ये 6 त्रिकोण तयार होतील. पुन्हा असं दिलं अजून, पुन्हा तुम्हाला असं दिले रेषाखंड, सॉरी त्रिकोण. हा, ह्याच्यामध्ये असं पाया दिले काही, तर या आकृतीला बी असे नंबर द्यायचे 1 2 3, जेवढे पाया असतील तेवढे नंबर द्यायचे 2 3 1 2 3. मोजा आता 3 2 5 आणि 1 6, इथले बी 6 आणि इथले सुद्धा 6च, 6 त्रिक 18 याच्यामध्ये त्रिकोण असतील. ठीक आहे. पुन्हा याच्यामध्ये अजून ते काय करताय हो का, असं करेल, काय म्हणाल पाय, असं दिलं, असं दिलं, ठीक आहे, असं दिलंय, हा किंवा असं दिलं, तर जेवढे पाय असतील तेवढ्यांना नंबर 1 2 3 1 2 3, ठीक आहे, 1 2 1 2 असे नंबर द्यायचे. हां, कळायलंय का? मग किती झाले बघा. इथं पाया इथं दिलं तर चालेल. हा, 3 आणि 2 5 आणि 1 6, 6 2 12, 6 3 18, हा 19 20 21 22 23. तर याच्यामध्ये 23 झाले. याच्यामध्ये किती झाले? 23. हा, वेगवेगळ्या आकृत्या घेतल्या जातात, आहे का नाही? हं? बरोबर आहे का? बरोबर आहे का? ह्याच्यामध्ये पुन्हा असा काही आकृत्या काढेल. ह्याच्यामधून असे एक दोन काढेल, आहे का नाही? याच्यामध्ये असे एक दोन काढेल. याच्यामध्ये कसं मोजायचं? इथून नंबर द्यायचे, 1 2 3 4. हे वरलं आताचे सिरीज. आणि पुन्हा हे झाकायचं, इथं 2 3 लिहायचं. करा बेरीज आता. 2 आणि 1 3, 4 5 6, 6 आणि 4 10. हे काय झालं? 3 आणि 2 5, 10 आणि 5 किती आलं रे? 15. तर याच्यामध्ये 15 त्रिकोण आहेत. कळायला का बाबांनो? किती त्रिकोण आहेत? 15. पुन्हा याच्यामध्ये किती त्रिकोण आहेत असं विचारेल. या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत? तर याच्यामध्ये काय करायचं? याच्यामध्ये सुद्धा नंबर द्यायचे. काय? 1 2 3 4 5 6. आणि याची बेरीज करून टाकायची. 6 गुणिले 7 भागिले 2, बेत्रिक 6, 7 त्रिक 21. या आकृतीमध्ये देखील किती त्रिकोण आहेत? 21. कळाले? हे कोण येत आहे सांगा. हा, याच्यामध्ये किती आहेत असा सुद्धा प्रश्न पडतोय. तर याच्यामध्ये बी 1 2 3 असे नंबर द्यायचे. ठीक आहे. 3 आणि 2 5 आणि 1 6. तर याच्यामध्ये 6 त्रिकोण आहेत. ठीक आहे. कळायलंय का? कळायलंय का? हा, आता नंतर काय करेल, असा एक चौकोन देईल.
बघा, याच्यामध्ये डायरेक्ट नंबर द्या, 1, 2, 3, 4, आणि याची दुप्पट करायची. दोन करणं आहेत ना, तर चारची दुप्पट काय? जो मोठा मोठा आहे त्याचे दुप्पट. किती भाग झाले त्याची दुप्पट करायची. चार दोन्ही आठ. पुन्हा काय करा, नुसतं जर सिंगल असेल, सिंगल दोनच होणार आहेत असे, आहे का नाही? एक आणि दोन. समजा त्याच्यामध्ये असे बॉक्स जर जोडले, काय म्हणालो मी, अजून एक असा बॉक्स जोडलाय. पहा, अशा टायमाला काय करायचं, तर असे नंबर द्यायचे. ह्याचे किती झालेत? चार. चार दोन्ही आठ. ह्याचे किती? चार दोन्ही आठ. आणि हे मध्ये जिथं जोडलंय तिथले दोन प्लस करायचे, कारण हा एक मोठा आणि इथल्या पॉईंटहून हा एक मोठा तयार होत आहे, म्हणून दोन. ह्या रेषेचे दोन. आठ आणि आठ 16, दोन 17, 18. याचं उत्तर काय आलं रे? 18. समजा असंच मी तीन बॉक्स जोडले तर, तीन चार बॉक्स जोडले, तीन जोडले तर, आता तीन बॉक्स जोडले तर तुम्ही काय करायचं, इथला आणि इथले दोन दोन प्लस करा. हे दोन हे झालं. आता हे तिन्हीचं करायचं म्हणलं तर हे आठ झाला, हे दोन, हे दोन झाला, ह्याचे आठ आणि ह्याचे आठ. हा बाहेरला नाही होणार. हा ठीक आहे. तर आठ किती झाले? आठ 16 त्रिक 24, 25, 26, 27, 28. तर इथं किती झाले? 28. कळायले बबने हो? कळायलंय का? बघा, कळायलंय का?
भाजी खाल्ली नाही कुणा शेळीनं.
कळायलंय सर्वांना?
खाल्ली नाही मला तर वाऱ्यानं उडाली ती. पुन्हा दगड ठेवली ती ह्यांनी.
बघा, हा जर आला तुम्हाला स्टार, काय म्हणालोय बघा, इकडं त्रिकोणात त्रिकोण आला असा, तर इकडं लक्ष द्या, इथं नुसतं नंबर द्या, 1 2 3 4 5 आणि 6. ठीक आहे. आणि हे मोठे दोन, हे मधातले मोठे दोन, 6 आणि 2 किती झाले रे? हा, इथं 6ची बेरीज नाही. हा, इथं 6ची बेरीज नाही, सेपरेट एक एक लिहा. आणि हे मोठे दोन, 6 आणि 2 8. किती? 8. पुन्हा पुन्हा हा स्टार, इकडं लक्ष द्या, ह्या स्टारचं उत्तर लक्षात ठेवा. तर हा जो स्टार आहे, हा या स्टारला बघा किती होईल लागले.
तर ह्या स्टारला काय करायचं, नंबर द्या 1 2 3 4 5 आणि त्याची दुप्पट करा मोठ्या अंकाची. मोठ्या अंकाची दुप्पट करायची. 5ची दुप्पट काय 10, कारण मेन शिरोबिंदू किती आहे त्याला 1 2 3 4 5 आणि 5 ठिकाणी चिटकलेला आहे म्हणून 5 2 10. कळायलंय का बाबा? तर अशा पद्धतीनं या आकृत्या लक्षात ठेवा. ठीक आहे. चला, तर या आकृतीचं लक्षात ठेवा. या आकृतीचं काय करा, चला नंबर द्यायचे 1 2 3 4 5. मोठा अंक झाकायचा आणि बाकीच्या सगळ्याची बेरीज करून घ्यायची. 4 आणि 3 7 8 9 10. तर या आकृतीमध्ये 10 त्रिकोण आहेत. किती त्रिकोण आहेत? 10. कळायले का बाबांनो? सांगा, कळायलंय का? आकृतीतलं कळायलंय का? कळायलंय का?
तोंडाला कुठलं बी तेल वापरून झालंय ते कुठलं बी
नंतर कुठे गेला? हा, ही आकृती एक लक्षात ठेवा. कोणती? आता पहा,
मी माझ्या पाठीमागं
इकडं लक्ष द्या. चला, या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत? तर याच्यामध्ये काय करायचं बाळांनो, इकडं लक्ष द्या. याच्यामध्ये किती भाग आहेत बघा, 1 2 3, किंवा पायाचे भाग बघा मेन 1 2 3. मग 3 भाग असतील, 3 भाग असतील तर याचं उत्तर 13 आहे. 3 भाग असतील तर 13, 4 भाग असतील तर 27. ठीक नाही,
लेकरं शाळेत गेली असतील.
हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. तर
लेकराचे मायबाप नाही नाही लाईव्ह
हे कसं करायचं आपण सांगितलेलं आहे. ठीक आहे.
सोडायला लागले आमच्या नवऱ्याच्या.
तर छान असा ही एक आकृती ध्यानात ठेवायची.
पाच भाग अष्ट. हा, कळायले का बाळांनो? कळायले का? कळायले? तर अशा पद्धतीनं आज आपण आकृत्या घेतलेल्या आहेत. ठीक आहे. तर संध्याकाळी आपण तास घेणार आहोत. ठीक आहे. तर सर्वांनी छान असा अभ्यास करा. सर्वांना माझ्यातर्फे शुभेच्छा. इथे क्लास संपलेला आहे.